चला नमस्कार सर्वांना, नमस्कार. लाडक्या बहिणीचा निर्णय झाला, फक्त 2100च्या ऐवजी तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहे, ते पण 10 दिवसामध्ये मिळणार आहे. चला हाय सर्वांना हाय. हा नक्की <coughs> सगळ्या महिलांना येणार. तिथं ज्या महिलांना असं म्हटलं होतं, जे त्या अटी होत्या त्या अटीमधून कुठल्याही महिलांना काढणार नाहीयेत. ठीक आहे, सध्या तर कुठल्याही महिलांना काढणार नाही. त्यांच्याकडे फोर व्हीलर असू द्या, उत्पन्न जास्त असू द्या, नवरा घरचे त्यांच्या नोकरीला असू द्या, ठीक आहे, स्वतः त्या, तर हे जे नियम आहेत सुरुवातीचे असं त्यांचं म्हणणं आहे. स्वतः जे टेक्निकल स्टाफ आहे किंवा महिला व बालकल्याण मंत्री त्यांच्या रिलेटेड जे अधिकारी आहे, जे या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजने समजा फंडिंग करताय किंवा पैसे महिलांचे अर्ज चेक करून पात्र अपात्र ठरवत आहेत, जो काही स्टाफ आहे त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की हे सुरुवातीपासूनच अटी आपल्या आहेत. आम्ही त्या ठिकाणी ज्या महिलांना रिजेक्ट करायचं त्यांना रिजेक्ट केलेलं होतं किंवा केलेलं आहे. ज्या कुठल्या राहिल्या असतील महिला तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी रिजेक्ट केलेलं आहे. म्हणून यात नव्याने काही नाहीये की नवीन आम्ही अनेक महिलांना तिथे रिजेक्ट करणार आहोत असं काही अजिबात त्या ठिकाणी नाहीये. त्यामुळे काळजी अजिबात करू नका, सगळ्या महिलांना पैसे येणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. फक्त एवढंच आहे त्यांचं म्हणणं की जे काही 2100 रुपये आहे तो सध्या महिलांना मिळतील. सध्याच्या किमान 3-4 महिने तरी महिलांना 2100 रुपये मिळणार नाहीत, प्रति महिन्यानुसार 1500 रुपयेच मिळतील. नव्याने फॉर्म भरण्यासंदर्भात सुद्धा अपडेट आहे त्यांच्याकडे <coughs> की सरकार स्थापन झाल्यानंतर तुम्ही अंगणवाडी सेविकेकडेच पुन्हा नव्याने फॉर्म भरू शकता, कारण आता नव्याने फॉर्म भरणारे ज्या महिला आहेत त्यांची संख्या नगण्य आहे, कारण 2 कोटी 34 लाख 2 कोटी 40 लाख पर्यंत महिला आहेत ज्यांनी फॉर्म भरले, ज्यांना ऑलरेडी पैसे जमा झालेत, त्यात पेंडिंगवाले वेगळे आहेत, अप्रुव्हलवाले अजून वेगळे आहेत. म्हणजे साधारणतः एक महिलांची संख्या आता कमी राहिली. त्याच्यामुळे इथून पुढे तुम्हाला फॉर्म भरायचे असेल, तुमच्या जवळची कुठली अंगणवाडी जी आहे त्या अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुम्ही नव्याने जो तो फॉर्म भरू शकता कोणीही. ठीक आहे, आता 10 दिवसामध्ये तुम्हाला पैसे मिळणार हा जो निर्णय झालेला आहे, तर हो 10 दिवसामध्येच तुम्हाला पैसे मिळणार आणि 1500 रुपयेच मिळणार. फक्त यात काही बदल असे आहेत की ज्या महिलांना सुरुवातीला पैसे मिळाले नव्हते किंवा ज्यांना मिळालेच नाही अजून 1 रुपया सुद्धा, त्या महिलांच्या बाबतीमध्ये राहिलेले पैसे मिळतील का फक्त आता 1500 येतील, हा एक नवीन प्रश्न आहे. त्यांच्याविषयी काय डिटेल त्यांनी सांगितलं नाही की सगळे पैसे मागचे सुद्धा मिळतील म्हणून. तो शक्यतो असाही तुम्हाला आताचेच एक 1500 रुपयेच मिळतील.
ज्यांचे फॉर्म रिजेक्ट आहेत त्यांना नव्याने फॉर्म भरायसाठी संधी दिली जाईल. एक सरकार स्थापन झाल्यानंतर ते पण अंगणवाडी सेवेकडे जाऊनच फॉर्म भरायचा आहे. जे ॲप आहे नारी शक्ती दूत ॲप असेल, ऑनलाईन वेबसाईट असेल, इथून ते चालू असणार आहे. परंतु तुम्हाला तिथं नव्याने फॉर्म भरायची संधी अजिबात दिली जाणार नाही कोणालाच. त्याच्यामुळे 10 दिवसामध्ये राहिलेले जे काही पैसे ते सगळे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होतील. 1500 रुपये येतील तुम्हाला. किती येतील? फक्त आणि फक्त 1500 रुपये तुमच्या खात्यात येतील. इथे बघा, हे अगोदर तुम्हाला जे पैसे मिळालेले आहेत हे 7500 तुम्हाला मिळाले होते आणि ते सुद्धा बघा इथे 1500 रुपये दिसते का? 1500 रुपयानुसारच तुम्हाला मिळाले होते आणि आता सुद्धा तुम्हाला 2100 रुपये न मिळता 1500 रुपयेच मिळणार आहेत. हे साधारणतः जोपर्यंत मंत्रिमंडळ त्यांचा ठराव करत नाहीये, नवीन तुमचं प्रसिद्धीपत्रक येत नाहीये. हा हो, 1500 रुपये येते असं स्वतः सांगितलंय त्यांनी, सुधीर मुनगंटीवार यांनी सुद्धा सांगितलंय. तर शक्यतो नाही येणार. एक सरकार स्थापन होईल, त्यांचा ठराव होईल आणि एक महिन्यानंतर राहील. हे बघा, आतापर्यंत आलेले 7500 रुपये आहेत. त्यांना अगोदर 1500 रुपये आले होते, मग अगोदर 3000 आले होते हे ऑगस्टमध्ये, जुलै ऑगस्ट, मग सप्टेंबरचे 1500 आले आणि मग ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 रुपये, असे 7500 रुपये जमा झाले. हे तुम्ही सुद्धा तुमचं स्टेटस जे आहे रिमार्क मध्ये बघू शकता. क्रेडिट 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 आहे. ट्रान्झॅक्शन डेट सुद्धा इथं दिलेली आहे, तुमचा अमाऊंट सुद्धा दिलेला आहे आणि ट्रान्झॅक्शन स्टेटस मध्ये इथं पेड दाखवले. ज्यांचं कॅन्सल दाखवलं असेल त्यांना पैसे मिळणार नाहीये. ठीक आहे. किंवा नवीन ऑप्शन तुम्हाला संजय गांधीचे ते जर नसेल, नो असेल तर तुम्हाला सुद्धा पैसे या प्रकारे यांना जसे जमा झाले ते सगळ्यांना जमा होऊन जातील. चला ठीक. हा, फेकी काही नाही याच्यात. पैसे आल्यानंतर मग पुन्हा कमेंट करा राहुल दादा, पैसे आल्यानंतर पुन्हा चला. वैशाली फडायत हाय म्हणतात, तुम्हाला पैसे जमा होतील ना 1500, मग मला परत कमेंट करा की सर तुम्ही म्हणले होते 1500 जमा झाले, 2100 रुपये काय जमा झाले नाहीयेत. ठीक आहे, तर 1500 रुपये जमा होणार. हे जे 2100 दिले तर 2100 रुपये तुम्हाला मिळणार नाहीत. सध्याला हा जो महिना मिळेल तुम्हाला, हा जो हप्ता आहे सहावा, तर सहावा हप्ता तुम्हाला 1500 रुपयेच मिळेल. कारण ही माहिती स्वतः सुधीर मुनगंटीवार, तुम्ही ओळखत असाल त्यांना, बीजेपीचेच आहेत, मंत्री आहेत बीजेपीचे, <clears throat> माजी अर्थमंत्री सुद्धा बीजेपीचेच आहेत, त्यांनी सुद्धा ही माहिती दिलेली आहे. आणि 10 दिवसामध्ये ज्या कुठल्या महिला असतील त्यांना राहिलेले जे पैसे ते सगळे पैसे मिळतील. किती दिवस? 10 दिवसात. आता 10 दिवसात पैसे मिळणार आहेत याचा अर्थ 5 डिसेंबर ही जी तारीख आहे, या 5 डिसेंबर तारखेला शपथविधी आहे, परंतु अजून मुख्यमंत्रीचा चेहरा ठरला नाहीये. बाकी जे मंत्रिमंडळ आहे त्या मंत्रिमंडळाचा इथं शपथविधी असणार आहे 5 डिसेंबरला. आणि हा शपथविधी झाल्यानंतर बघा, हा शपथविधी झाल्यानंतर मग लाडक्या बहिणीच्या संदर्भामध्ये अपडेट आणि पैसे संदर्भामध्ये त्यांचं सुद्धा असेल आणि स्वतः राज्याचे जे कुठले नवीन मुख्यमंत्री होतील, ज्यांचा चेहरा असेल, देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे असतील किंवा नवीन कोणी जे काही मुख्यमंत्री होतील ते सुद्धा मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचं स्टेटमेंट असणार आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. कारण या लाडक्या बहिणीने सरकारला वाचवलंय आणि सरकार वाचलंय, तरलंय, आता नवीन पुन्हा त्यांचं सरकार आहे. त्याच्यामुळे 10 दिवसामध्ये राहिलेले पैसे तुम्हाला नक्की जमा होतील. चला, <coughs> 2100 रुपये नाही येणार दादांनो, आता 2100 रुपये शक्यतो येणार नाहीयेत, 1500 रुपयेच तुम्हाला येतील. आणि ते पण आल्यानंतर मला कमेंट करा, स्क्रीनशॉट सुद्धा तुमचे पाठवा की सर 1500 रुपये जमा झालेले आहेत म्हणून. आणि हे ऑथेंटिक आहे, ऑथेंटिक माहिती सर जी मिळाली ती. फक्त नव्याने ज्यांना फॉर्म भरायचा आहे तर फॉर्म सुद्धा सध्या सुरू झाले नाहीये तुमचे फॉर्म भरायला. झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेल कधी फॉर्म भरायचे आणि अंगणवाडी सेविकेकडेच तुम्हाला जाऊन फॉर्म भरायचंय, दुसरीकडे कोणाला फॉर्म भरायला सुविधा त्या ठिकाणी दिली जाणार नाही, कारण अनेक फ्रॉड सुद्धा कामं होत आहेत, म्हणून आता संख्या सुद्धा कमी आहे आणि अंगणवाडी सेविकेला फॉर्म भरू शकतात. त्या अंगणवाडीचं सुद्धा एका फॉर्मचे 50 रुपये त्यांना द्यायचं सरकारचे. अजून काय कुठलं अपडेट त्या आलं नाहीये, आल्यानंतर ते सुद्धा अंगणवाडी सेविकाला नक्की मी देईल. 10 दिवसात येऊन जाईल, 15 डिसेंबर पर्यंत धरून चला की पैसे तुम्हाला येऊ शकतात त्या ठिकाणी 15 डिसेंबर पर्यंत. नाहीतर <clears throat> 1500 रुपये आहेत हेच तुमचे कंटिन्यू, जसे आतापर्यंत तुम्हाला जुलै महिन्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलाय, त्याच्यानंतर तुम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरलाय, जुलै आणि ऑगस्ट, तुम्हाला जुलैचे आणि ऑगस्टचे असे मिळून एक 3000 रुपये जमा झाले, 3000. त्याच्यानंतर सप्टेंबर महिन्याचे बघा, सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरलाय म्हणजे जुलैमध्ये भरला, ऑगस्टमध्ये भरलाय, परंतु त्यांना 3000 रुपये मिळाले नव्हते, त्यांना सप्टेंबरमध्ये एक रकमी 4500 जमा झाले. आणि ज्यांना जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय, ऑगस्टमध्ये 3000 मिळाले होते, त्या महिलांना सप्टेंबरमध्ये फक्त 1500 रुपये जमा झाले. असं सुद्धा तुमचं होऊ शकतं, त्यात काही शंका नाही, असं होऊ शकतं. त्यामुळे काळजी करू नका. ज्या महिला आहेत की तुमचं आमचं 50% नाव आहे किंवा नाव कमी होणार आहे का, आम्हाला इथून पुढे पैसे मिळणार नाहीत का, तर सगळ्या महिलांना पैसे, सर्व महिला पात्र असणार आहे, सर्व महिला पात्र या ठिकाणी असणार आहे, सर्व महिला पात्र असणार. ज्यांना आतापर्यंत 7500 आले असतील त्या सुद्धा पात्र आहेत, ज्यांना 3000 रुपये आले असतील त्या सुद्धा पात्र आहेत, ज्यांना 1500 रुपये आले त्या सुद्धा पात्र आहेत, आणि ज्यांचे पैसे 1 रुपये आला नाही, फक्त फॉर्म ज्यांचे अपलोड आहेत तर ते सुद्धा महिला इथं काय पात्र आहेत, सगळ्या महिला पात्र आहेत. त्यामुळे कुठल्याच महिलांना इथून काढलं जाणार नाहीये. म्हणजे सध्या तुम्हाला पात्र ठरवलंय तर पात्रच आहे, याचा अर्थ अगोदर पात्र ठरवलंय आता काढणार असं होणार नाहीये, कारण एक ऑथेंटिक माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. त्या माहितीनुसार ज्या ज्या महिला 2.34 कोटी ज्या महिला आहेत, 2 कोटी 34 लाख ज्या महिला आहेत यांचे फॉर्म अप्रूव्हल आहे, यांना पैसे सुद्धा मिळाले आहेत. तर ज्या काही अटी शर्ती पहिल्यापासून आहेत त्याच अटी शर्ती आहेत आणि या महिलांना सुद्धा कुठल्याही महिलेला वगळलं जाणार नाही, कुठल्याच महिलेला वगळलं जाणार नाही किंवा त्यांचं नाव इथून कट केलं जाणार नाही. या सगळ्या महिलांना पैसे येणार आहेत. म्हणजे तुमचा अगोदर फॉर्म अप्रूव्हल केला होता तो सर अप्रूव्हल राहणार आहे. तुमचं त्या ठिकाणी नाव अजिबात कमी केलं जाणार नाही किंवा लाडक्या बहिणीचे तुम्हाला पैसे रोखले जाणार नाहीत. फक्त संजय गांधी जर तुमचं येत असेल किंवा संजय गांधीचे जर तुम्ही पैसे घेत असाल तरच मग तुम्हाला पुढचे पैसे मिळणार नाहीत. बाकी सगळ्या ज्या महिला आहेत त्या सगळ्या महिला राहिलेले पैसे जमा होणार आहेत. आता काही असू द्या, तुमच्याकडे फोर व्हीलर असू द्या, तुमचं उत्पन्न जास्त असू द्या, काही गोष्टी असू द्या, तुमचा फॉर्म अगोदर अप्रुव्हल झालाय का आणि अप्रुव्हल झाला असेल, अप्रुव्हल झाल्यानंतर तुम्हाला मग एक 3000 मिळाले असतील, नंतर पुन्हा 1500 मिळाले असतील किंवा मग पुन्हा 4500 मिळाले असतील किंवा त्या ठिकाणी 3000 पुन्हा मिळाले असतील किंवा मग 7500 डायरेक्ट मिळाले असतील. एवढे पैसे जर तुम्हाला मिळाले असतील तर समजायचं तुमचं इथून पुढे सुद्धा पैसे चालू राहणार आहे. कुठलीच बँक तुम्हाला बंद करायची गरज नाही किंवा बँक नवीन अकाउंट चेंज करायची अजिबात आवश्यकता नाहीये. सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. ठीक आहे, चला सगळे.